नमस्कार, मी नृत्यालंकार सायली शिंदे. नटश्री नृत्यालय ही माझी स्वतःची नृत्यसंस्था आहे. गेली सव्वीस वर्ष याच्या दोन शाखा डोंबिवलीमध्ये कार्यरत आहेत. नुकतीच ठाण्याची रहिवासी मी झालेली आहे. नवीनच ठाणेकर असूनसुद्धा म्हणतो ना आपण अतिथी देवो भव, त्याप्रमाणे ठाण्याने मला सामावून घेतलं. मला एक असं वाटतं ह्याच्यात सांगावंसं की शैली नृत्याची कुठलीही असू दे, कथ्थक असू दे, भरतनाट्यम असू दे, पण ती कला ही एक हे एक असं साधन आहे की ज्याच्यातनं तुम्ही अभिव्यक्त होत असता. भारतीय संस्कृतीला आत्ताच्या युगापर्यंत जोडण्याची ताकद ही या संस्कृतीमध्ये आहे. आणि मला वाटतं की प्रत्येक स्त्रीमध्ये ही नैसर्गिकरित्याच परमेश्वरांनी दिलेली आहे, कारण सृजनशीलता हे स्त्रीचं वैशिष्ट्य आहे. त्यामुळे कथ्थक म्हणजे मला असं प्रत्येक स्त्रीला सांगावंसं वाटतं की तुमच्यामध्ये ज्या कला आहेत, गायन असेल, नृत्य असेल, त्या व्यक्त होऊ देत. आपल्या व्यवहाराव्यतिरिक्त ह्या कलेतनं व्यक्त होणं हीच मोठी शक्ती आहे. कारण स्त्री ही मुळातच देवीचं रूप मानलं जाते, प्रतीक मानलं जाते. तिच्यातल्या अपार अपरंपार शक्तीचं दर्शन म्हणजेच तिचा आविष्कार असतो, जो ती तिच्या डे डे टू डे लाईफमध्ये करत असते. जसं तिचं तिचं घरातला वावर, तिचा ऑफिसमधला वावर, तिच्या करिअरमधला वावर, ही एक फार मोठी शक्ती परमेश्वरांनी स्त्रीमध्ये दिलेली आहे. तर मला असं वाटतं जास्तीत जास्त करून ही आपण कलेतनं साध्य करू शकतो, कारण कला ही खरोखरच मनाचा आरसा आहे. तुमच्या मनात जे आहे ते तुम्ही कलेमार्फत व्यक्त होऊ शकता. म्हणूनच मी सर्वां सर्व महिलांना आजच्या या महिला दिनाच्या शुभेच्छा देते आणि सांग हे सांगू इच्छिते की स्वतः तुमच्यातल्या स्त्रीला, तुमच्यातल्या शक्तीला ओळखा आणि व्यक्त व्हा. महिला दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.